आजीच्या तिथंच डोळ्याला पाणी गळा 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 गळा. आजी का रडता तो? माझा नातू आठवण करतोय हो, माझं लेकरू आठवण करतोय. म्हणजे लेकापेक्षा नातावरती जास्ती प्रेम असतं, मुद्दलापेक्षा व्याजावर जास्ती प्रेम असतं. विठ्ठल विठ्ठल. सर्वांनी टाळी वाजवत जा, करे टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गात सुद्धा हा सुख सोहळा नाही. तुमचं आमचं परमभाग्य काकटाळीने याप्रमाणे नरदेह प्राप्त झालेला आहे. पावला हा देह काकटाळी नाही, न घडोती उपाय घडू आले. म्हणून आलेली संधी सोडायची नाही, टाळ्या वाजवायच्या. या जन्मात कीर्तनात नाही टाळ्या वाजवलं तर पुढच्या जन्मात कुठं वाजवण्याची वेळ येईल सांगता येत नाही. विठाला विठाला. टाळ्या वाजवा म्हणजे आमचा काय फायदा आहे का नाही? तुमचाच फायदा आहे. एखाद्याचे शिरा जर ब्लॉक झाले असेल तर त्या सुद्धा शिरा चालू होतात. एखाद्याला अटॅक येण्याची शक्यता असेल तर ते सुद्धा धोका टळतो. बघा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, हृदयाचा ऑटोमॅटिक व्यायाम होतो साहेब. म्हणून या ठिकाणी माणसाने काय करायचं, करे टाळी बोला मुखी नाम. आपण घरी वेळ काढून करू शकतो का भजन? नाही, इथेच करू शकतो. सर्वांच्या एकत्रितपणाने सर्वोत्तम एकल्याच आणू हे खेळ म्हणून मेळ जमविला. अशा पद्धतीने म्हणून सर्वांनी टाळी वाजवायची, भजन करायचं, तुमचाही फायदा आहे आणि भजनही होतं आणि पुण्य तुमच्या खात्यावर पडतं. शास्त्र सांगतं जसं लाईटीमध्ये लाईटीचा बोर्ड आहे, तुम्ही जाणून बुजून त्याला हात लावा तरी करंट बसणार आणि चुकून लागला तरी करंट बसणार. तसं हरिनामाचं जाणून बुजून नाव घेतलं तरी पुण्य तुमच्या खात्यावर पडणार आणि चुकून घेतलं तरी तुमच्या पुण्य खात्यावर पडणार. कारण अजामिळ नावाचा जो ब्राह्मण होता तो असताना खरोखर संगतीने बिघडला. संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, ओ या तेरा बड़ा भाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
शिवजी की बन गई प्रहलाद की बना गई,
की बन गई प्रहलाद की बना
शिवजी की बना गई प्रहलाद की बना गई,
शिवजी की बना गई प्रहलाद की बना गई.
हरि सुमिरन में लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी.
तेरी अच्छी बनेगी. संतन के संग करे तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी, अच्छी बनेगी. हा, म्हणून आपण सत्संगामध्ये आलो की त्या ठिकाणी भजन करायचं. ठीक आहे, मला सांगायचंय काय बाबा, एक आई आपल्यासाठी सगळं काही करते, आपला जीव द्यायला सुद्धा मागं घेत नाही. चला, मग त्या मुलाचं लग्न झालं. मुलाचं लग्न झाल्याच्या नंतर त्याला बायको भेटली. बायको भेटल्याच्या नंतर महाराज सांगतात प्रेमाचं ट्रान्सफर झालं. इकडलं आईकडलं प्रेम बायकोकडे गेलं. मग बायको बस म्हटली की बसला, उठ म्हटली की उठला, डबं दिली की सुटला. नांदेडकडचं सांगते, इथलं मी अजिबात सांगणार नाही, कारण तिकडं आम्ही कीर्तनाला गेलतो, तिकडलं सांगते. हा, मग महाराज सांगतात, ज्ञानोबारायांनी सांगितलं आणि ते मी आता सुद्धा तुम्हाला जे सांगितलं असं प्रेमाचं ट्रान्सफर झालं. मग आता लाडाची बायको योगायोग त्या ठिकाणी खरोखर तिला काही दिवसानं डोहळे झाले. डोहळे झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुणाला कसे, कुणाला कसे, कुणाला कसे, कुणाला कसे, सर्व महिला मंडळाला सांगते, डोहळ्यावरती डिपेंड असतं तुमचं होणारं संतान काय कार्य करणार आहे, काय कर्तबगारी करणार आहे. ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा त्रैलोकी लागो झेंडा. महाराज सांगतात आऊसाहेब जिजाऊंना डोहळे झालेले होते. त्यावेळेस शहाजी राजांनी विचारलं होतं, जिजे काय तुला डोहळे झाले सांग. त्यावेळेस आमच्या आऊसाहेबांनी सांगितलं होतं की अहो तुम्हाला ऐकायचंय ना तर लक्षपूर्वक ऐका म्हणे, मला असे डोहळे झालेले आहेत की तुमच्या डोक्यातला जिरीटोप काढावा, माझ्या डोक्यामध्ये घालावा, तुमच्या अंगातलं चिलखन काढावं. थोडा विकू द्या मला जरा.